जर तुम्ही विचार करत असाल की फक्त माणसंच आपल्यासाठी अलिशान असं घर बनवू शकतात, तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं सुद्धा भ्रम तुटून जाईल. कारण जगात असे काही पक्षी आहेत जे स्वतःसाठी एवढं सुंदर घर बनवतात जे बघून आपण सुद्धा दंग राहून जाऊ. आणि तुम्हाला अशा पक्षाबद्दल माहीत आहे का जो आपल्या घरट्यात चक्क एसी लावतो, आणि एक असा पक्षी जो आपलं घरटं एका माणसासारखं सजवतो? तर चला बघू जगातील सर्वात सुंदर अशी घरटी, जे पाहून तुम्ही सुद्धा विचारात पडाल की हे कोणत्या पक्षाने बनवलं आहे की मनुष्याने. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण जाणून घेणार आहोत टॉप टेन पक्ष्यांच्या घरट्यांबाबत. तर काउंटडाऊन सुरू होण्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण आपलं काउंटडाऊन सुरू करूया. नंबर टेन वर आहे मॉन्टेझुमा ओरापेंडुला नेस्ट. अमेरिकेमध्ये आढळणाऱ्या ह्या कॅरेबियन पक्षाचं घरटं बघितलं की असं वाटतं की जणू झाडांवर फणस लटकलेला आहे. मुळात हा पक्षी मध्य अमेरिकेच्या जवळजवळ तीस मीटर एवढ्या उंचीच्या झाडांच्या फांद्यावर आपली घरटे बनवतात. या घरट्यांची लांबी जवळजवळ साठ ते एकशे चाळीस सेंटीमीटर इतकी असते. हे आकर्षक घरटं बनवण्यासाठी या पक्ष्यांना सुकलेलं गवत आणि लाकडांची गरज पडते. ते शोधत असताना पक्ष्यांना खूप जास्त मेहनत आणि संघर्ष करावा लागतो. आणि तुम्हाला हे जाणून आश्चर्य होईल की हा पक्षी एका झाडावर शंभर वरून जास्त घरटे बनवू शकतो. जेव्हा तुम्ही अमेरिकेला जाल तेव्हा कोणत्या झाडावर जर तुम्हाला फणसासारखी आकृती दिसेल तर त्याला तोडण्याआधी लक्षात येऊ द्या की चुकून तुम्ही मॉन्टेझुमा ओरापेंडुलाच्या घरट्याची भाजी तर नाही बनवत आहात ना. Number nine, malleefowl nest. जेव्हा गोष्ट पक्ष्यांच्या घरट्यांची होते तेव्हा आपली नजर नेहमी झाडांवर टिकून राहते. आपल्या डोक्यामध्ये घरटं हे कसं असतं याचा एक बेस बनला आहे जो नेहमी झाडांच्या फांद्यावर टिकून राहतो. पण ऑस्ट्रेलियामध्ये आढळणारा पक्षी हे आपलं घर जमिनीवर बनवतात, ते सुद्धा आपल्या पंजांनी खोदून. ज्या कारण तुम्ही जेव्हा त्यांच्या घरट्यांना बघाल तेव्हा तुम्हाला ते एका विहिरीप्रमाणे दिसेल. ह्या आकर्षक घरांना बनवण्याचं काम जास्तीत जास्त मादा पक्षी करतात. कधी कधी नर पक्षी सुद्धा त्यांची थोडीफार मदत करताना दिसतात. पण हे घरटं आकर्षक तेव्हा वाटतं जेव्हा तो पक्षी त्यांच्या घरट्यात अंडी देतो. ह्याच कालावधीमध्ये पक्षी चारी दिशेने आपल्या घरट्याला अशा प्रकारे लाकडांनी झाकून घेतात की कोणाला कळणार नाही की तिकडे एक घरटं आहे. फक्त आपल्या अंड्यांच्या सुरक्षेसाठी हे पक्षी अशा प्रकारचं घरटं बनवतात. त्यांच्या समजदारी आणि चालाकीची तर दाद द्यावी लागेल. आणि हेच कारण आहे की ह्या पक्ष्यांच्या घरट्यांना जगामध्ये सर्वात सुरक्षित घरटं मानलं जातं. Number eight, bower bird nest. हा एक असा कलाकार पक्षी आहे ज्याला माणसाप्रमाणे आपलं घर खूप सजवण्याची हौस असते. ह्या नैसर्गिक कलाकाराचं नाव आहे बोवर बर्ड, ज्याचं घर बाकींच्या घरट्यांपेक्षा खूप वेगळं असतं.
हे पक्षी आपलं घरटं नेहमी जमिनीवर बनवतात, पण यांचं घर पहिल्या नजरेस पाहिल्यास माणसाच्या एका साध्या झोपडीसारखं वाटेल. कोणता पक्षी आपल्या घराला एवढं सुंदर कसं सजवू शकतो हा आपल्याला प्रश्न पडू शकतो. तसं घर बनवताना पक्षी कोणत्या हिरे जवाहराचा वापर नाही करत, म्हणून यासाठी जास्तीत जास्त पक्षी बारीक आणि सुक्या लाकडांचा उपयोग करतात. ह्या लाकडांच्या मदतीने ते त्यांच्या घरट्यांना झोपडीचा आकार देतात. जेव्हा त्यांचं घरटं बनून तयार होतं तेव्हा बोवरबर्ड रंगबिरंगी फुलांच्या सहाय्याने त्यांच्या घराला सजवतात. त्यांना त्यांचं घर आणि घराच्या आजूबाजूची जागा सजवायची एवढी हौस आहे की त्यांना जी काही गोष्ट मिळेल ती गोष्ट त्यांच्या घरामध्ये ते आणून सजवतात. हे सर्व बघून आपल्याला एकच गोष्ट कळते की ह्या पक्ष्यांच्या मध्ये एक इंटेरियर डिझायनर लपलेला आहे. Number seven, hummingbird nest. हमिंगबर्डच्या घरट्यांना जगातील आकर्षक आणि अद्भुत घरट्यांमधून एक मानलं जातं. हे पक्षी आकाराने जेवढे लहान असतात ठीक उलट ते आपलं घरटं बनवण्यासाठी एका मोठ्या झाडाची निवड करतात. ते आपलं घर एवढ्या उंचीवर बनवतात की जमिनीवरून ते दिसणं अशक्यच होईल. जमिनीपासून ह्या पक्ष्यांच्या घरट्यांची दुरी जवळजवळ दहा ते नव्वद फीट एवढी असते. एक मादा हमिंगबर्ड आपल्या घरट्यांना बनवायला कमीत कमी सात ते दहा दिवसांचा कालावधी लागतो. हमिंगबर्डच्या घरट्यांची सर्वात खास गोष्ट ही आहे की हे आपलं घरटं बनवताना सुकलेल्या गवतांसोबत मकळींच्या जाळ्यांचाही उपयोग करतात, ज्यामुळे ते एका चमचमीत कापसाची बाउंड्री आणि एका इलास्टिक सारखं लवचिक होऊन जातं. ह्या इलास्टिक सारख्या घरट्यांचा फायदा त्या हमिंगबर्डच्या लहान पिल्लांना सुद्धा होतो. जसा जसा पिल्लांचा आकार वाढत जातो तसा तसा घरट्याचाही आकार वाढत जातो. फक्त असं नाही की हमिंगबर्ड त्यांचं घर आकर्षक वाटावं म्हणून बनवतात, पण ते सर्वात आधी महत्त्व त्यांच्या संरक्षणाला देतात. हेच कारण आहे की शिकाऱ्यापासून वाचण्यासाठी हमिंगबर्ड त्यांच्या घरट्यांना झाडांच्या पानांनी चारी दिशेने झाकून घेतात. ह्याच कारणामुळे शिकारी पक्ष्यांची नजर सुद्धा त्यांच्या घरट्यांवर पडत नाही आणि त्यांचं घर जसंच्या तसं टिकून राहतं. Number six, bald eagle nest. Number सहाची गोष्ट करण्याआधी मी तुम्हाला प्रश्न विचारतो की कोणत्या पक्षाचं घरटं जास्तीत जास्त किती मोठं होऊ शकतं? तर तुम्हाला वाटेल की एका जेवणाच्या ताटा एवढं, नाहीतर जास्तीत जास्त एका ट्रे एवढं असू शकतं. पण काय होईल जेव्हा मी बोलेल की जगात एक पक्षी आहे ज्याच्या घरट्यांची उंची बारा फूट लांब आणि सहा फूट रुंद एवढी आहे. बाकी पक्ष्यासारखं हे सुद्धा आपलं घरटं झाडांच्या फांद्यावरच बनवतात, पण त्यांच्या घरट्यांचा आकार खूप मोठा असल्यामुळे त्यांना ते घरटे बनवण्यासाठी जास्त वेळ लागतो. हे पक्षी आपलं घरटं अंड देण्याच्या तीन महिन्याआधीच बनवायला सुरू करतात. बोल्ड ईगल आपलं घरटं बनवण्यासाठी एका सुनसान जंगलाची निवड करतो, जेणेकरून त्यांचं घरटं कोणत्याही मनुष्याच्या नजरेस पडणार नाही याची ती खास काळजी घेतात. हे आपल्या घरट्यांचा आकार वेळेनुसार बदलत राहतात. हळूहळू त्यांच्या घरट्यांचा आकार हा वाढत जातो.
ह्या ईगलपासून बनवलेला आत्तापर्यंतचं सर्वात मोठं घरटं हे फ्लोरिडामध्ये आढळलं गेलं आहे. ह्याची एकूण लांबी ही वीस फूट आणि वजन तीन हजार किलो एवढं होतं. तर खरंच ही खूप कमाल गोष्ट आहे. Number five, European bee eater bird nest. या पक्षाच्या नावावरून तुम्हाला कळालंच असेल की हा पक्षी आपलं पोट भरण्यासाठी मधमाशांची शिकार करतो. हे मधमाशी भक्षी प्राणी आपलं घरटं नेहमी दुसऱ्या पक्ष्यांच्या तुलनेत एकदम हटकर बनवतात. हे पक्षी साधारण पक्ष्यांसारखं कोणत्याही झाडांच्या फांदीवर घर नाही बनवत, तर हे पहाडांच्या किनाऱ्यावरील नदीच्या रेतीजवळ जमलेल्या मातीच्या अंदर खड्डे बनवून त्यामध्ये आपलं घरटं बनवतात. ह्या पक्षाच्या विचित्र जागेवर घर बनवण्याचं कारण हे आहे की त्यांना नेहमी हवेदार ठिकाणावर राहायला आवडतं, पण या गोष्टींची त्यांना किंमतसुद्धा मोजावी लागते. हे एका बिळासारखं घरटं असल्यामुळे जास्तीत जास्त सापांसारखे जीव त्यांच्या घरात घुसून जातात आणि त्यांची अंडी व पिल्लांचा शिकार करतात. त्यांना त्यांचं घरटं बनवायला जास्तीत जास्त वीस दिवस एवढा कालावधी लागतो आणि हे घरटं बनवण्यासाठी नर आणि मादा दोन्ही पक्षी एकत्र मेहनत करत करत युरोपियन बीटर बर्ड पक्षाची सुद्धा मदत करतात, जणू त्यांची पक्की दोस्ती आहे. Number four, sociable weir bird nest. या पक्षाचे घर लार्जेस्ट नेस्ट म्हणून मानलं जातं. या पक्षाची महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे फक्त कोणी एक नाही, तर त्यांचा पूर्ण समूह मिळून त्यांचं एक घरटं तयार करायला मदत करतात. यांचं घरटं एवढं मोठं असतं आणि एवढं स्पेशल असतं की यामध्ये एकूण तीनशे ते चारशे सोशल वेअर बर्ड एकत्र राहू शकतात. या पक्षाचे घरटे सुद्धा बाकींच्या पक्ष्यांच्या घरट्यासारखं मजबूत आणि टिकाऊ आहे, ज्यामध्ये हे सुकलेलं गवत आणि बारीक लाकडांचा वापर करतात. या पक्ष्यांची उत्तम अशी इंजिनिअरिंग टेक्निक ही आहे की तुम्ही अंदाजसुद्धा लावू शकणार नाही. ह्यांचं घरटं गरमीमध्ये थंड राहतं आणि सर्दीमध्ये त्या पक्ष्यांच्या पिल्लांना गरम ऊब देण्याचं काम करतं. एका नजरेत तुम्हाला हे घरटं एका बिछाण्यासारखं दिसत असेल आणि हे सुद्धा एक कारण आहे की या घरट्यामध्ये आराम करण्यासाठी चित्ते सुद्धा येऊन बसतात. Number three, common talo bird nest. फक्त नावापुढे कॉमन लागल्यामुळे तुम्ही या पक्षाला कॉमन समजण्याची चूक नका करू, कारण याचं घरटं कधीच कॉमन नसतं. आशियामध्ये जास्तीत जास्त आढळला जाणारा हा पक्षी त्यांचा जास्तीत जास्त वेळ झाडांवर व्यतीत करतात. यांचं घरटं बनवण्याची पद्धत बघून तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित होऊन जाल. स्वतः हे पक्षी मजबूत हिरवी पानांची निवड करून त्यांच्या कोपऱ्यावर एक बारीक छिद्र करतात, ज्याने त्या पानांचा आकारही बिघडत नाही. यानंतर वनस्पतीपासून मिळणारे फायबर नाहीतर किड्यांपासून मिळणाऱ्या रेशीमच्या मदतीने ते त्या पत्त्यांना चिटकवून खूप बारीक त्यांच्यावर शिलाई करताना दिसतात. ते एकूण कमीत कमी शंभर ते दोनशे टाके लावतात, जे त्यांच्या घरट्याला वादळवाटापासून सुरक्षित ठेवतेच आणि दुसऱ्या पक्षी प्राण्यांच्या हल्ल्यापासून सुद्धा वाचवण्याचं काम करते. ह्या घरट्याला बनवण्यासाठी ह्या पक्ष्यांना कमीत कमी दोन ते तीन दिवस एवढा कालावधी लागतो.
Number two, weaver bird nest. आपल्या काउंटडाऊनमध्ये दोन नंबरवर जो पक्षी उपस्थित आहे त्याला जगामध्ये सर्वात ऐतिहासिक पक्ष्यांमधून एक मानलं जातं आणि त्यांच्या घरट्याला सुद्धा जगातील सर्वात सुंदर घरट्यामधून एक मानलं जातं. ह्या अलौकिक पक्षाचं नाव आहे वीवर बर्ड. या पक्षाचं घरटं जास्तीत जास्त लांब आणि उंच झाडांवर बघायला मिळतं. हे आपलं घरटं बनवण्यासाठी मोठ्या मोठ्या गवतांच्या पानांचा उपयोग करतात. महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा घर बनवलं जातं तेव्हा त्याची पूर्ण जिम्मेदारी ही मेल वीवर बर्डच्या खांद्यावर असते. त्या पक्षाचं घरटं एवढं मजबूत आणि टिकाऊ वस्तूंनी बनतं की तुफान जरी येऊन गेलं तरीही ते त्याच्या घरट्याचं काहीच बिघाडू शकणार नाही. एवढं मजबूत घरटं बनवण्यासाठी वेळ तर लागणारच आणि हेच कारण आहे की या पक्ष्यांना आपलं घरटं बनवण्यासाठी तीन ते चार महिने एवढा कालावधी लागतो. Number one, elf owl nest. दिवसा झोपणाऱ्या आणि रात्री जागणाऱ्या या घुबडाबद्दल आपल्याला सर्वांना माहीत आहे. तुम्हाला हे सुद्धा माहीत असेल की घुबड हे नेहमी आपलं घरटं जास्तीत जास्त उंच असलेल्या झाडांवर बनवतात, पण एल्फ आऊल हे साधारण घुबडासारखे बिलकुल नाहीत. हे आपलं घर झाडांवर नाहीत तर कॅक्टस या काटेदार वनस्पतीच्या अंदर बनवतात. हे कुठूनही एक साधारण घरट्यासारखे नाही वाटणार. याचं कारण हे आहे की यांना घरटं बनवण्यासाठी कधीच कोणत्याही गवत किंवा पानांची किंवा लाकडांची गरज नाही पडत. हे फक्त कॅक्टस या वनस्पतीवर खड्डा करून त्यामध्ये एक छिद्र बनवतात आणि त्या बिळाच्या आत जाऊन राहतात आणि त्यामध्ये अंडे सुद्धा देतात. या घुबडाचं घरटं बाकी सर्व घुबडांच्या तुलनेत खूप सुरक्षित आणि आरामदायक मानले जाते. ह्यामधून कोणतं घरटं तुम्हाला सर्वात जास्त आवडलं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.